मुंबईला ट्रॅफिक मुक्त करण्यासाठी रिंग रोड मुंबईच्या वाहतूक कोंडीवर तोडगा मुंबईकरांचा प्रवास सुसाट मुंबई शहराला जोडणार रिंग रोड प्रवासाचा वेळ एक तासाने कमी होणार मुंबईच्या रिंग रोडसाठी अठ्ठावन्न हजार कोटी नव्वद किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचे रस्ते मुंबईतील वाहतूक कोंडी कमी करून प्रवासाचा वेळ तब्बल एक तासाने कमी करण्यासाठी एम एम आर डी एने रोडच्या माध्यमातून मुंबईला जोडण्याची योजना हाती घेतली आहे पुढील पाच वर्षात शहरातील वाहतूक समस्या कमी करणे आणि प्रवासाच्या वेळा कमी करणे हे या रिंग रोडचं उद्दिष्ट आहे एम एम आर डी एने या रोडसाठी अठ्ठावन्न हजार कोटी रुपये मंजूर केलेत या योजनेतून नव्वद किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचे रस्ते पूल आणि बोगदे बांधले जाणार आहेत हे सर्व रस्ते मुंबई शहराला बाहेरील बाजूनी जोडतील आणि मुंबई उपनगराला देखील मोठी कनेक्टिव्हिटी मिळेल रिंग रोडमुळे उत्तरेकडे गुजरात आणि दक्षिणेकडे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रापर्यंत मुंबईकरांचा प्रवास सुलभ होणार आहे मुंबईकरांच्या हिताचे महायुती सरकारचे निर्णय